मलाही रात्री झोपेत किंवा दिवसा अचानक पायात तीव्र गोळा येतो का? पण काळजी करू नका, आज आपण पाहणार आहोत पायात गोळा का येतो, तो टाळण्यासाठी काय करायला हवं आणि तात्काळ आराम कसा मिळवायचा. या महत्त्वाच्या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर Satish Upalkar. डॉक्टर, पायात गोळा येणं हा अनेकांसाठी वेदनादायक अनुभव असतो. याची नेमकी कारणं काय आहेत हे जाणून घ्यायला लोकांना नक्कीच आवडेल.
सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे डिहायड्रेशन. आपल्या शरीरात पाण्याची कमतरता झाल्यास स्नायू आखडतात आणि गोळा येतो. पाणी आपल्या स्नायूंना योग्यरित्या कार्य करण्यासाठी आवश्यक आहे, त्यामुळे पुरेसं पाणी पिणं खूप गरजेचं आहे.
डॉक्टर, पण केवळ पाणी कमी पिण्यामुळेच का? अनेकदा लोक म्हणतात की कॅल्शियम कमी झालं की गोळा येतो, हे खरं आहे का?
अगदी बरोबर. पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम यांसारख्या इलेक्ट्रोलाइट्सची कमतरता हे देखील मोठं कारण आहे. हे मिनरल्स स्नायूंच्या योग्य कार्यासाठी आणि नसांच्या संदेशवहनासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. स्नायूंचा अतिवापर किंवा थकवा हे एक सामान्य कारण आहे. जास्त वेळ चालणे, धावणे किंवा शारीरिक काम केल्याने स्नायूंवर ताण येतो. अचानक नवीन व्यायाम सुरू केल्यास किंवा जास्त वेळ उभे राहून काम केल्यास स्नायू थकतात आणि गोळा येऊ शकतो.
अहो डॉक्टर, हे तर उलटच झालं. जास्त व्यायाम केल्याने गोळा येतो हे ठीक आहे, पण काहीच व्यायाम न केल्यानेही येतो हे कसं?
हो, स्नायूंचा कमी वापर किंवा निष्क्रिय जीवनशैलीमुळे स्नायूंची लवचिकता कमी होते आणि ते आखडतात. त्यामुळे नियमितपणे थोडी का होईना शारीरिक हालचाल करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. वाढत्या वयानुसार स्नायू कमकुवत होतात आणि त्यांची लवचिकता कमी होते, ज्यामुळे वयस्कर लोकांना गोळ्याचा त्रास जास्त होतो. गरोदरपणात महिलांना गोळा येण्याचा त्रास अधिक प्रमाणात होतो. वाढतं वजन, संप्रेरकांमधील बदल यामुळे पायांवर ताण येतो. काही वैद्यकीय स्थिती जसे की मधुमेह, थायरॉइड किंवा किडनीचे आजार गोळ्याचे कारण ठरू शकतात. काही औषधांचे दुष्परिणाम जसे रक्तदाब किंवा कोलेस्टेरॉलसाठीची औषधे इलेक्ट्रोलाइट्सचे संतुलन बिघडवून गोळा आणू शकतात. जर तुम्ही औषधं घेत असाल आणि तुम्हाला वारंवार गोळा येत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. शेवटचं पण महत्त्वाचं कारण म्हणजे रक्ताभिसरण संस्थेशी संबंधित समस्या. खराब रक्ताभिसरणामुळे स्नायूंना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही.
डॉक्टर, कारणं तर समजली, पण हा त्रास होऊ नये म्हणून नेमके काय प्रतिबंधात्मक उपाय करायचे?
सर्वात आधी पुरेसं पाणी प्या. दिवसभरात किमान आठ ते दहा ग्लास पाणी पिण्याचा प्रयत्न करा, विशेषतः व्यायामादरम्यान. नारळ पाणी, लिंबू पाणी, ताक असे द्रव पदार्थही शरीरातील पाण्याची पातळी चांगली ठेवतात आणि इलेक्ट्रोलाइट्स देतात. संतुलित आणि पौष्टिक आहार घ्या. पोटॅशियमसाठी केळी, संत्री, रताळी आणि पालक यांचा आहारात समावेश करा. मॅग्नेशियमसाठी बदाम, अक्रोड, भोपळ्याच्या बिया, तर कॅल्शियमसाठी दूध, दही, पनीर आणि तीळ खा. नियमित स्ट्रेचिंग खूप महत्त्वाचे आहे. व्यायामापूर्वी आणि नंतर, तसेच रात्री झोपण्यापूर्वी पायाचे स्नायू ताणा. पोटरी, मांडी आणि तळव्याचे स्नायू स्ट्रेच केल्याने त्यांची लवचिकता वाढते आणि गोळा येण्याची शक्यता कमी होते. व्यायाम करताना योग्य वॉर्मअप आणि कूल डाऊन करा. यामुळे स्नायू थकणार नाहीत आणि गोळा येणार नाही. योग्य आणि आरामदायक पादत्राणे वापरा. उंच टाचांचे शूज किंवा चप्पल जास्त वेळ वापरणे टाळा. दीर्घकाळ एकाच स्थितीत बसणे किंवा उभे राहणे टाळा. दर तासाला थोडं फिरा किंवा पायांना स्ट्रेच करा. नियमितपणे पायांना मसाज करा. यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि स्नायू मोकळे होतात, विशेषतः झोपण्यापूर्वी. नियमितपणे पायांना गरम पाण्याचा शेक द्या. यामुळे स्नायू शिथिल होतात आणि रक्ताभिसरण सुधारते. हा त्रास होऊ नये म्हणून काय करायचे ते पाहिले. पण आता सर्वात मोठा प्रश्न, गोळा आल्यावर त्या तीव्र वेदनेतून त्वरित आराम कसा मिळवायचा?
तो क्षण खूप भयानक असतो डॉक्टर. गोळा आल्यावर लगेच वेदना कमी करण्यासाठी काय करायला हवं?
तात्काळ आराम मिळवण्यासाठी गोळा आलेल्या स्नायूंना हळूवारपणे ताणा. पोटरीचा गोळा आल्यास पायाची बोटे आपल्याकडे ओढा. गोळा आलेल्या स्नायूवर हलक्या हाताने मालिश करा. यामुळे स्नायू मोकळे होतात आणि रक्ताभिसरण सुधारते. गोळा आल्यावर गरम पाण्याचा शेक द्या. उष्णतेमुळे स्नायू शिथिल होतात आणि रक्तप्रवाह वाढतो, वेदना कमी होते. जर गोळा खूप तीव्र नसेल तर हळूवारपणे थोडे चालण्याचा प्रयत्न करा. स्नायूंच्या हालचालीमुळे गोळा सुटायला मदत होते. डिहायड्रेशनमुळे गोळा आल्यास लगेच पाणी किंवा इलेक्ट्रोलाइटयुक्त पेय प्या. यामुळे मिनरल्सची कमतरता भरून निघते. रात्री गोळ्याचा त्रास होत असल्यास झोपताना पायांखाली उशी घ्या. यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि स्नायूंना आराम मिळतो. पण लक्षात ठेवा, जर तुम्हाला वारंवार तीव्र गोळा येत असेल, सूज किंवा ताप असेल तर त्वरित डॉक्टरांना भेटा. काही वेळा पायात गोळा येणे हे एखाद्या गंभीर आजाराचे लक्षण असू शकते, त्यामुळे योग्य निदान आवश्यक आहे.
आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयुक्त वाटली असेल. पाणी जास्त प्या, संतुलित आहार घ्या, नियमित व्यायाम आणि स्ट्रेचिंगला महत्त्व द्या.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अनुभव आणि उपाय कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी रहा. धन्यवाद.